नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बुधवार 9 जुलै 2025. आज दुपारनंतर आणि रात्रीला महाराष्ट्रातील फक्त आजच्या दिवसच काही ठिकाणी जोरदार ते काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे आणि उद्यापासून महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात पावसाची ही उघडीप राहणार आहे. पाहुयात याबद्दल सविस्तर माहिती आपल्या हवामान आणि परिसर चॅनलच्या माध्यमातून. तर हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार आज दुपारनंतर महाराष्ट्रातील कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तसेच खानदेशातील तिन्ही जिल्हे जळगाव, नंदुरबार, धुळे, मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर तर काही भागात जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता व्यक्त करण्यात आलेली आहे. तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, परभणी आणि हिंगोली तसेच विदर्भातील नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यात तुरळक भागात विखुरलेल्या स्वरूपात हलका पाऊस राहण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तसेच उद्याही काही भागात जोर पावसाचा राहणार असून दुपारनंतर मराठवाड्यातील पावसाचा जोर हा सर्वत्र कमी होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशीच हवामानाची प्रत्येक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.